मुंबई आपल्या देशात नाही, जगामध्ये मुंबई नंबर 1 ची करायची आहे. हा आपला संकल्प आहे. मी दावोसमध्ये गेलो होतो गेल्या वर्षी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये. मुंबईबद्दल खूप अट्रॅक्शन आहे, मुंबईबद्दल खूप आकर्षण त्यांच्या मनामध्ये आहे. मुंबई मुंबई G20 झालं आपल्याकडे, आपल्याला G20ची प्रेसिडेंटशिप मिळाली. आपल्या देशाला प्रेसिडेंटशिप मिळणं फार मोठी गोष्ट आहे. आणि मग सगळ्यांना आम्ही आदेश दिले, ज्या ज्या शहरामध्ये G20 होती मुंबई सजवली. अमिताभ कांत स्वतः बोलले की बहुत अच्छा काम किया, ऐसा ही हमें एक्सपेक्ट था. और 22 देश के लोग आए थे, वो भी खुश हो गए. मुंबई मुंबई हे वेगळंच आहे. मुंबई रात्रंदिवस चालणारी आहे. मुंबई थकत नाही, मुंबई कधी बंद पडत नाही. आता बावधनकर होते, आले होते, मुंबईवरचा हल्ला झाला, दुसऱ्या दिवशी मुंबई पुन्हा सुरू. म्हणून हे मुंबईचं वैशिष्ट्य आहे. मुंबईमध्ये कोणी उपाशी झोपत नाही. मुंबई सतत 24/7 चालू असते. जसं आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, 80 कोटी लोकांना पुढचे 5 वर्ष मोफत.